राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
नगर तालुक्यातील गुंडेगाव येथील गणेश चव्हाण, भूमाता युथ फाउंडेशन पुणे जिल्हाध्यक्ष, विशेष संपर्क प्रमुख, विश्व हिंदू परिषद कात्रज पुणे यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने गुंडेगाव येथील लक्ष्मी गोशाळा, गोकुळ गोरक्षण गोशाळा येथील गायी आणि विविध जनावरांना चाऱ्याचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली. अशा प्रकारे चव्हाण यांनी आगळावेगळा वाढदिवस मित्रांसमवेत साजरा केला. वाढदिवसाच्या निमित्ताने जनावरांना चारा देणे हा एक चांगला आणि सामाजिक दृष्टीने उपयुक्त असा उपक्रम आहे. अनेक लोक आपल्या वाढदिवसाला जनावरांसाठी चारा वाटप करून एक वेगळा आनंद मिळवतात. वाढदिवसानिमित्त जनावरांना चारा देणे म्हणजे सामाजिक बांधिलकी जोपासणे असे आहे. या उपक्रमामुळे जनावरांना चारा मिळतो, ज्यामुळे त्यांची सोय होते. जनावरांना चारा उपलब्ध करून दिल्याने पर्यावरणाची काळजी घेतली जाते. अशा उपक्रमांमुळे समाजाला एक सकारात्मक संदेश मिळतो. गरजू जनावरांना चारा दिल्याने एक आगळावेगळा आनंद मिळतो. जनावरांना चांगला चारा देऊन वाढदिवस साजरा करता येतो. गोशाळेतील जनावरांना चारा वाटप करणे हा एक चांगला वाढदिवस साजरा करण्याचा पर्याय आहे, अशी भावना गोशाळेच्या वतीनं ज्ञानेश्वरी पाचांगे, गंगाराम कोतकर यांनी व्यक्त केली. यावेळी मित्रांसमवेत चारा वाटप करताना गुंडेगावचे माजी सरपंच हरिश्चंद्र कोतकर, गणेश चव्हाण, सौरभ पवार, अजय कोतकर, राहुल कोतकर, रमेश कोतकर, विकास शिर्के, गणेश पवार, अशोक कोतकर, सोनू हराळ, संतोष भापकर, प्रमोद शिंदे, ओंकार कोतकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. वायफळ खर्चाला फाटा देऊन गोशाळेला मदत करण्याचा निर्णय आम्ही मित्रांनी घेतला. आम्ही फोन करून लक्ष्मी गोशाळा, गोकुळ गोरक्षण गोशाळा यांना विचारणा केली की आपल्या गायांसाठी वाढदिवसाच्या निमित्ताने चारा द्यायचा आहे. यावर त्यांनी आमचे आभार मानले. यापेक्षा आणखीन काही मदत करण्याचा विचार आम्ही करत आहोत. तसेच सामाजिक वाढदिवस तरुणांनी साजरा करावे, जेणेकरून एक सामाजिक बांधिलकी जपली जाईल, असे गणेश चव्हाण, भूमाता युथ फाउंडेशन पुणे जिल्हाध्यक्ष यांनी म्हटलं आहे.
नमस्कार, मी गणेश चव्हाण, गोमाता युथ फाउंडेशन पुणे जिल्हा अध्यक्ष व कात्रज विभागचा विशेष संपर्क प्रमुख आहे विश्व हिंदू परिषदचा. आज माझा वाढदिवसानिमित्त आपण गुंडेगाव येथे गोकुळ गोसंवर्धन गोशाळा व लक्ष्मी गोशाळा या दोन्ही शाळांना आपण चारा उपलब्ध करून दिला आहे. आज महाराष्ट्राचे नेते यांनी आपल्या गायींना राज्यमाता हा दर्जा दिलेला आहे. तर सर्वांनी याचे भान राखून आपले गोरक्षण तर सगळेच करतात, गोसंवर्धनासाठी आपण मदत केली पाहिजे सगळ्या गोशाळांना. या उद्देशाने आपण आज हा उपक्रम केलेला आहे. तर सर्व मित्रमंडळांना विनंती की गोसंवर्धनासाठी सर्वांनी मदत करावी.
गणेश चव्हाण, भूमाता संस्थेतून जिल्हा अध्यक्ष यांनी गोमातेसाठी गोकुळ गोसंरक्षण गोशाळेसाठी वाढदिवसानिमित्त चारा दिला आहे. मी त्यांची आभारी आहे.